साईराम भावांनो आणि बहिणींनो, तर आजचा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे पाचवा आणि पारखी आणि पहिला झेंडा आता निघेल ते तिथून आणि मी दुसऱ्या इथून आलेलो आहे का तर तिथे लय ढगरे होते आणि मी बिना चप्पलचा चालतोय आणि मी इथे थोडा पुढे येऊन इंट्रोसाठी आलेलो आहे पुढे. आणि तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करा. आता बघूया विषय काय माहिती आहे, आज फक्त दुपारपर्यंत 10 किलोमीटर चालायचं आहे, म्हणजे नाश्ता पण तिथेच होणार आहे, जेवण पण तिथेच होणार आहे. कमसे कम आपल्याला 4-5 तास आराम भेटणार आहे. आणि आपण पुढे येऊन थांबलेलो आणि आपला आता पहिला झेंडा आणि पार्किंग मागे जाऊया. साईनाथ साईनाथ. चाल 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 मीर चाल, मीरला चालव. साईराम साईराम साईराम.
बुवा तुम्ही आम्हाला हे ना पाठवला.
हा ते पाठवतो तुम्हाला, आठवण नाही दिली तुम्ही.
काय मी काल सांगितलं होतं.
अरे मग मी झोपून गेला. हा हा.
पाठवा, नाहीतर आम्ही आज रात्री भजन
साईराम साईराम. ब्रेक. Sairam bro.
Om Sairam bro.
Sigma boys. भाऊ हल्लू चारा आरामात, काही घाई नाही. साईराम. लाल झेंडा कोणच्या करे
पार्टी असणार अजून लोक.
तर आपण आता चालायला घेतो, ब्रेक घेत होतो मग आणि थोडा सगमा बॉयज सोबत झालो. भाऊ तुम्ही तीन तीन बॅगी घेतलंय समजलंय? नाही दोनच दिसतात, सॉरी. साईराम. दोन दोन बॅगी का घेतलंय?
आज आपले काहीतरी प्रोडक्ट असतात.
आणि मागच्या बॅगीत काय आहे? म्हणजे आपण बॅगीच नाही घेतले का आपण?
थंडी वाजली ना घालायचं.
हा. अच्छा.
थंडी नाही वाजली तर बॅग अशीच घेऊन चालायचं आणि चालण्याची स्ट्रेंथ वाढते.
आणि पारखीचा व्ह्यू बघा. आणि सकाळ झालेली आहे, सुपर सकाळ भावांनो आणि बहिणींनो.
मागे सापलींना थांबले वाटते आणि स्नॅपवर स्नॅप काढतात आहे फक्त आधी भाव.
ए भाई, हे सर्व नको टाकू.
हेरकोट हेरकोट हेरकोट. तुम्ही पण घ्या दर्शन, तर आपण दर्शन घेऊया. विषय कसा लय हार्ड आहे. मेरू भाऊ आहे आपल्यासोबत आणि इशिद आहे. लास्ट झेंडे विसरून आलेले ना, लास्ट निशाणी विसरून आलेला ना हा नाही, तुम्ही नाही, बाकी.
आला का स्पॉट?
साईराम भावांनो आणि बहिणींनो, आपला नाश्त्याचा स्पॉट घेतलेला आहे, म्हणजे नाश्त्यासाठी थांबलेले आहे. आता नाश्ता जवळ पोचू आपण बघा. आणि येऊ बघा कसा मस्त झालाय. आणि लास्ट झेंडा चालवत होते आपण, का तर आपले साई बंधू लास्टचा झेंडा विसरलेले. काय ऋषीला
आपले साई बंधू आजकाल वेड्यासारखे करतात आहे. आपला फर्स्ट झेंडा नाही बघत आहे, काय नाही यार. शेवटी आपण साई सेवेवाले, आपण करतो का?
स्पॉटवर आलेले आहे. भावांनो, आता थांबलेले दूध प्यायला, म्हणजे नाश्ता नाही, दूध आहे, चहा पण नाही, मस्त गावातला दूध आहे. आणि या घरातून स्पॉन्सर केलेलं आहे. या साईराम.
दूध घ्या, दूध दूध दूध.
चहा नाही, आज दूध आहे.
दूध आहे, दूध दूध पियाचं दूध, म्हशीचं दूध.
मस्त कडक वाटतंय, गावातला दूध वाटतंय गावातला. या तुम्ही पण दूध प्यायला.
अक्षय,
ऐसे ही फोन किया, भाऊ ने किया था, इसके लिए तेरे को करता हूँ.
ये अक्षय.
सुपरवाइजर किधर है? हाँ, अरे बाबा, अरे बाबा, अरे अरे बाबा.
अक्षय.
ठीक है क्या सब?
कोड काढतोय, कोड काढतोय केदारचा कोड काढतोय, कोड काढतोय केदारचा.
शिव्या नका देऊ रे. घरी आपण.
थोडासासाठी सोयी उडाली, सोयी शोधतात आहे. बघा, थोडासा बाकी होता. साईराम भावांनो आणि बहिणींनो, आपण दुपारच्या वस्तीला आलेलो आहे, डायरेक्ट दुपारच्या वस्तीला. मी तुम्हाला सकाळीच सांगितलेला नाश्ता नाही होणार आहे. एक हेमंतदाचा मित्र होता, आणि दूध दिलेला, स्पॉन्सर केलेला घरामध्ये. तिथे थांबलेले दूध प्यायला आणि इथे आपण पोचलेलो. ही आपली वस्ती आहे. चलो जाएंगे, मस्त थंडा पियेंगे.
का नको? तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येता का?
पहिली पकडले बाबा. हा
ए हा इथे झोपलाय, तू इथे सरक, त्याला तिथे जाऊ दे.
अरे हा ना, मग थांब ना.
ब्लॉक काढू दे.
साईराम भावांनो आणि बहिणींनो, तर आता वेळ झाली जेवायची. तर जेवण तर आणलंय आपण, तुम्हाला दाखवतो जेवण. दाल भात आहे आणि मगाचे पाव आहेत नाश्त्याचे आणि भाजी मटकीची एनर्जीसाठी. आणि सर्व जेवायला बसले आहे. आणि अक्षय भाऊंनी जबरदस्ती उठून नेलेले आहे.
यांनी आम्हाला झोपेतून उठवलाय जेवायसाठी.
उठत आम्ही उठतच नव्हते. तो बघा अक्षय भाऊवर चिडलाय ह्यो.
झोपेत होते.
स्वतःला भूक लागली म्हणून उठवलं.
आणि कुणाल बघा एकटा एकटा जेवतोय, त्याचा झालाय जेवण.
आपण बोलल्यावर नको तर उठू दे.
आज तुला येणार बघ माझा परत.
तो साईराम भावांनो आणि बहिणींनो, ही मस्ती बघितली. विनोमध्ये 3 थंडे मिक्स केले आणि त्याच मस्तीमुळे लाल झेंडा पकडलाय आपण. चौघ जण आहे. अक्षय काय चालत नाही, साई सेवा करतोय.
पाचवा माणूस आला नाही.
<laughs> आणि मी 2 टी शर्ट का घातले माहिती आहे? इथे आता आराम विराम करायला डबल टी शर्ट, एक टी शर्ट मंडळाची ती काढून ठेवण्यासाठी. का तर घाण होते, तशी पण घाणच झाली आहे. आणि आपण चालतोय आता, चालायला घेतलंय. ऊन कडक झालंय, 3:30 वाजायला आले आणि घेतलंय आपण चालायला.
भेटू आता डायरेक्ट चहाच्या स्पॉटला. आता बिना चप्पलचा चालतोय म्हणून जास्ती मोठे मोठे ब्लॉग नाही बनवत आहे मी. बिना चप्पलचा चालणं मी आता हे केलं आहे, आजमवलं आहे की काय त्रास होतो काय नाही बिना चप्पलचा चालणं म्हणजे. पण नवस असतं ते पेडायला लागतं आपलं आणि ते आपण शब्द केलेले बोललेले ते पण पाळलेले आहे. तुम्ही ती व्हिडिओ नसेल बघितली तर जाऊन बघा, आपल्या यूट्यूब चॅनलला आहे. पहिल्या दिवशीचा पडायच्या अगोदरचा ब्लॉग आहे. ते असेच रील्स काढायला गेलेले आणि ती पण रील्स पण घुमलेली आपली इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबला पण टाकलेली शॉर्ट ब्लॉगमध्ये. तर भेटू आता डायरेक्ट चहाच्या स्पॉटला. चला. साईराम भावांनो बहिणींनो, आता आपण निघालोय चहा पिऊन संध्याकाळची आणि संध्याकाळची चहाचा पाहिजे तर भुवनच्या चॅनलवर आहे तो ब्लॉग, ती ट्रिप. पण आपण आता निघालोय, पालखी पुढे आहे आणि हेमंतदा भेटलेला आहे. साईराम साईराम हेमंतदा, साईराम. पहिला दिवस आहे तुमचा, आजच आलाय आणि आपले मागून बोलत होते.
हो साईराम.
चाला ना शॉर्ट देऊ वाटते.
भावानो, छाव्याचा गाणा लावलाय मी भावाला मोटिवेशन द्यायला आमचे केदार भावाला बघा. स्किप हे स्किप.
जय भवानी,
जय शिवाजी. तर असा मोटिवेट करा ना तर बरोबर आपण चालतो. अजून तर खूप बाकी आहे, बघू पुढे काय होतं.
साईराम भावांनो बहिणींनो, संध्याकाळचं येऊ बघा आणि तुषारदा मध्ये येतोय. एक नंबर येऊ झालाय संध्याकाळचा.
साईराम भावांनो आणि बहिणींनो, आपल्या रात्रीचा वस्तीचा स्पॉट म्हणजे आजचा दिवसाचा रात्रीची वस्ती आलेली आहे आपल्याला. काय बोलतोय काय समजत नाही का आता पाय लय दुखतात आहे. एक पाय तर सुजलाय आपला आणि आपला भाऊ टॉर्च मारतोय आपल्या चेहऱ्यावर व्हिडिओ काढण्यासाठी. तर भेटू आता डायरेक्ट स्पॉट जवळ पोचल्यावर. हे स्पॉट जवळच आहे बघा. आज झेंडा चालवत होते आम्ही. मजा तर आली आहे. आणि ते आंब आले ते बिना चप्पल चालतात, त्यांच्यावर काय भीत येते. चला, आजचा पाचवा दिवस होता, उद्या सहावा दिवस आहे. आणि इथे लाईट आहे आज यावर्षी. भजनाला नाही तुम्ही, भजनाला नाही, भजनाला.
जेवले जेवले.
शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
हम सारे चिश्तियों को ख्वाजा से वास्ता है, अजमेर में देखो तो तैबा का रास्ता है. किया है प्यार से दामन कबू न मोड़ेंगे, किया है प्यार से दामन कबू न मोड़ेंगे, हम अपने ख्वाजा का दामन कभी न छोड़ेंगे.
या बाबा मखदूम बाबा, या बाबा मखदूम, ओ या बाबा मखदूम बाबा, या बाबा मखदूम. ओ गली गली में, गली गली में चर्चे तेरे, नगर नगर में धूम. या बाबा मखदूम बाबा, या बाबा मखदूम. सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की. मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? हे झालं बोलावलं साईना, हे म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? हो रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या बाई शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या बाई शिर्डीला. झालं बोलावलं साईना, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? हो वाट सर शिर्डीची भक्ताची सारी, भगवे झेंडे फडकते याओ अंबरी. हो वाट सर शिर्डीची भक्ताची सारी, भगवे झेंडे फडकते याओ अंबरी. झालं बोलावलं साईना, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही अरे साईला भेटाया तुम्ही खंडोबारायाचं, खंडोबारायाचं लागल मुरलीला, लागल मुरलीला, लागल मुरलीला, लागल मुरलीला, लागल बाब्याला, जेजुरीचा, जेजुरीचा.